ही पाच प्रकारची फळं खायला सुरू करा. महिन्यात चक्क पाच किलो वजन कमी करा. लठ्ठपणाची समस्या म्हणजे गंभीर आजारांना आमंत्रण होय. असे म्हणतात की ज्यांचे वजन जास्त आहे त्यांना डायबिटीज, कॅन्सर, थायरॉइड आणि इतर अनेक गंभीर आजारांचा धोका हा जास्त असतो. वजन कमी करण्यासाठी लोक विविध डाएट प्लॅन फॉलो करतात आणि जिममध्ये तासनतास घाम गाळतात. जर तुम्हाला जास्त कष्ट न करता वजन कमी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये फळांचा समावेश करायला हवा. मी सांगणाऱ्या पाच फळांपैकी कुठलीही फळं तुम्ही दिवसातून एक वेळेस खायला हवीत. मंडळी, वजन कमी करणं म्हणजे कमी खाणं नव्हे तर योग्य पद्धतीनं आहार घेणं. कमी कॅलरीज असलेला आहार जर तुम्ही घेतला तर शंभर टक्के तुमचं वजन कमी होतं आणि म्हणूनच कमी कॅलरीज असलेली ही पाच फळं आपण बघणार आहोत, ज्यामुळे तुमचं वजन झटपट कमी होणार आहे. फळे हे एक नैसर्गिक प्रकारचे स्नॅक्स आहेत जे तुमचं वजन तर कमी करतातच, त्याचबरोबर मधुमेह, हृदयविकार, उच्च रक्तदाब या भयानक रोगांपासून तुमचा बचाव देखील करतात. बघा, पहिलं फळ आहे सफरचंद. सफरचंदामध्ये कॅलरी कमी आणि फायबर जास्त असते. एका मोठ्या सफरचंदात पाच पॉईंट चार ग्रॅम फायबर असते. सफरचंद खाण्याने तुमची पचनसंस्था सुरळीत होते, त्याचबरोबर तुमचे वजन देखील कमी होते. दिवसातून भूक लागेल तेव्हा दोन सफरचंद खाणाऱ्याचे वजन हे हमखास कमी होते, शिवाय पचनसंस्था ठणठणीत राहते. दुसरा आहे स्ट्रॉबेरी किंवा बेरी. कमी कॅलरीज असलेले आणि फायबर जास्त असलेले स्ट्रॉबेरी आणि बेरी हे अतिशय उत्तम फळ आहेत. एक कप स्ट्रॉबेरीमध्ये फक्त चोपन्न कॅलरीज असतात. फायबर जास्त असल्यामुळे एक कप स्ट्रॉबेरी तुम्ही खाल्ली तरी तुमचं पोट भरल्याची जाणीव होते आणि मग हळूहळू तुमचं वजन कमी होतं, कारण कमी कॅलरीज म्हणजे वजन कमी. वजन कमी होण्याबरोबरच मधुमेह आणि उच्च रक्तदाब हा त्रास देखील स्ट्रॉबेरी नियमित खाल्ल्याने नियंत्रणात येतो. त्यामुळे हे फळ तुमच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. तीन, किवी. किवी हे फळ उच्च फायबर्सयुक्त असून याच्यात व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन के आणि फोलेट भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतं, ज्यामुळे तुम्हाला जर थकवा आला असेल, तुमची प्रतिकारशक्ती कमी झाली असेल, अशा वेळेस डॉक्टर तुम्हाला हे खाण्याचा सल्ला देतात, ज्यामुळे तुमचा थकवा निघतो, तुमच्या पांढऱ्या पेशी देखील याने वाढतात. रोज एक किवी फळ नियमित जर खाल्ले तर तुम्हाला लागणारी अनावश्यक भूक कमी होते आणि यातूनच तुमचे वजन तर कमी होतेच होते, त्याचबरोबर तुमची पचनसंस्था आणि तुमची प्रतिकारशक्ती म्हणजे संसर्गाशी लढण्याची जी ताकद आहे ती दुप्पट तिप्पट होते आणि म्हणून ती मजबूत देखील होते. चौथा आहे कलिंगड. कलिंगडामध्ये कमी कॅलरीज असतात आणि पाण्याचं प्रमाण देखील खूप जास्त असतं, त्यामुळे वजन नियंत्रित करणारं फळ असं या फळाला मानलं गेलेलं आहे. यामध्ये फायबर, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणामध्ये असतात.
कलिंगडासोबत संत्रे देखील वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आता पाचवं जे आहे चकोतरा, हे वजन कमी करणारं फळ मानलेलं आहे, कारण एकशे पंचवीस ग्रॅम फळामध्ये फक्त सदोतीस कॅलरीज असतात. या फळामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये असल्यानं तुमचं प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील हे फळ मदत करतं. त्यासोबत तुमचं वजन देखील कमी करतं. बाजारात चकोतरा हल्ली सगळीकडं उपलब्ध आहे. बघा मंडळी, ही आहेत पाच सर्वश्रेष्ठ वजन कमी करणारी फळं. परंतु फळ नेहमी उपाशीपोटी खा, जेवण झाल्यावर खाऊ नका. उपाशीपोटी खाल्ल्यास याचा इफेक्ट शंभर टक्के मिळतो. लक्षात घ्या, गरज नसताना कोणताही पदार्थ खाणं, गरजेपेक्षा जास्त खाणं यामुळं तुमचं वजन वाढतं. मंडळी, गोड, तळलेले पदार्थ, मैदायुक्त पदार्थ खाणं टाळा आणि या फळांऐवजी सांगितलेल्या फळांचा आस्वाद घ्या आणि तुमचं वजन कमी करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज पाहत राहा, फॉलो करा. आपण भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.